कल्याणमधील भाजपचे माजी सरचिटणीस आणि सक्रिय सदस्य राजाभाऊ पातकर यांनी भाजपला रामराम ठोकलाय आहे पातकर हे उद्या काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत ही माहिती काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे पातकर हे दहा वर्षांपूर्वी काँग्रेस पक्षात होते दोन हजार चौदा साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता भाजपमध्ये त्यांनी दहा वर्ष काम केलं जिल्हा सरचिटणीस संपर्क प्रमुख आदी पदावर ते कार्यरत होते मात्र भाजपची सध्याची ध्येयधोरणं पाहता त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय काही दिवसांपूर्वी भाजपमधून राकेश मुथा यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता मुथा देखील यापूर्वी काँग्रेसमध्ये होते ते देखील स्वगृही परतले होते आता त्यांच्या पाठोपाठ पातकर यांचाही काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्यानं कल्याण पश्चिमेतील भाजपला एक मोठा धक्का आहे आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता पातकर यांचा पक्षप्रवेश महत्वाचा मानला जातोय मी मागे तुम्हाला सांगितलं होतं पत्रकार परिषदेमध्ये की भाजपचे किंवा इतर पक्षातले अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत पुन्हा काँग्रेस पक्षामध्ये येऊन काम करण्याची त्यांची इच्छा आहे ह्याच्या कारण एक आहे की भाजप हा लेना बँक आहे देना बँक नाही आहे त्यांना फक्त घ्यायचं माहिती आहे पण ज्या कार्यकर्त्याला द्यायची वेळ येते तेव्हा ते, ते हात झटकतात त्यांना लटकून ठेवतात आणि अनेक अशा लोक अनेक इतर पक्षातल्या किंवा काँग्रेस पक्षातल्या लोकांना आमिष दाखवायची त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं त्यांचा निवडणुकीसाठी वापर करायचा दे आणि त्यांच्या हातात त्यांना कुठलीही जबाबदारी द्यायची नाही त्यांच्या हातात काही द्यायचं नाही ही भाजपची नीती राहिलेली आहे त्याच्यामुळे गेल्या दहा वर्षात भाजपनी जी देशाची वाट लावली आहे मग त्याच्यामध्ये संविधान बदलण्याचा विषय असेल शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे करण्याचा विषय असेल आजपर्यंतची सगळ्यात मोठी बेरोजगारी असेल महिलांवरचे अत्याचार असतील आणि या बाबतीत पूर्णपणे अपयशी भाजप पक्ष भाजप सरकार ठरलेलं आहे आणि त्यांच्या या नीतीला कंटाळून जे काँग्रेस सोडून गेले होते की काहीतरी बदल भाजपमध्ये गेल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या परिसरामध्ये किंवा राज्यामध्ये होईल हे दहा वर्षात काही झालं झालं नाही आणि हे न दिसल्यामुळेच ते आज पुन्हा एकदा घरवापसी करत आहे त्याच्यामुळे मी त्यांचं राजाभाऊ पाातकर यांचं मनापासून काँग्रेस पक्षात पुन्हा एकदा घरवापसी केल्यावर मी त्यांचं स्वागत करतो आणि अनेक संस्थांमध्ये ते कार्यरत असतात त्यांचं सामाजिक काम अनेक वर्षापासून मला माझ्या मला असं वाटतं की माझ्यासमोर वीस वर्षापासून ते करतात ते त्याच्यामुळे त्यांना निश्चितपणे काँग्रेस पक्षामध्ये आल्यानंतर चांगली जबाबदारी देण्यात येईल त्यांना डॉक्टरेट पदवी ही देखील मिळाली आहे पण त्यांच्या कुठल्याही कार्याचा सन्मान भाजपमुळे न झाल्यामुळे ते आज पुन्हा एकदा काँग्रेस पक्षात येतात आणि याचा मला आनंद आहे पक्षात प्रवेश करताना मला खूप आनंद होत आहे काँग्रेस पक्षात येताना मला खूप आनंद होत आहे कारण की मी कुठे बाहेर नाही मी माझ्या घरातच येते आज जिल्हाध्यक्षांची भेट घेतली तिथं तुमचा पक्ष प्रवेश आहे भाजपबद्दल काही नाराजी आहे का दहा वर्ष तुम्ही भाजपसोबत भाजप बरोबर नाराजी असेलच म्हणूनच मी इकडे आले काय काय नाराजी म्हणजे काय ध्येय धोरणं पक्षाची वगैरे जी आता चाललेली आहेत ती कुठेतरी माझ्या तत्वाला पटत नाही मी एक बहुजन समाजातील कार्यकर्ता आहे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आल्या करणाने मला त्याची जाण आहे आणि ती जाण असल्यामुळेच जे काही आत्ताच्या घडीला जे राजकारण चाललेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये ते मला तरी माझ्या मनाला स्वतःचे योग्य पटलं नसल्या कारणाने मी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निश्चित केले काय राजकारण चाललंय भारतीय जनता पार्टीमध्ये राजकारण आता आपल्याला चांगलंच माहिती आहे आपण पत्रकार म्हणतोय आपल्या माध्यमातून आज आम्ही मीडियालाच बघतोय आणि ते बघतोय म्हणून आमच्या ते जास्त करणे लक्षात येते